या शब्दांसाठी झुरतो ना. माझी प्रत्येक तरुण मुलाला विनंती राहील, आमच्या यूट्यूबला kirtan ऐका. आम्ही आत्महत्या करायला जाणारी माणसं परत आलोय. अरे ज्या माणसांनी आमच्याकडे आमंत्रण बंद केली होती त्या माणसांच्या घरच्या पंक्ती आमच्याशिवाय आता बसत नाही राजीव. ज्या घरी आम्हाला आमंत्रण नव्हतं त्या घरी आमच्या पंक्तींना 500 रुपये लावतात लोक. अरे जिनके जवाब नहीं आते थे उनके हुजरे आने लगे. अरे मेरा वक्त क्या बदल गया साहब, मेरे नीम के पेड़ को आम आने लगे. फक्त वेळ बदलू द्या रे आपली. आपले नीमचे पत्ते सुद्धा लोक साखर म्हणून खातात. इथं या सर्व तरण्या बाण पोरी माझ्यासमोर बसल्या आहेत ना, प्रत्येक आईला सांगतो आपली पोरगी फक्त घराच्या बाहेर निघताना बिना हुन्नीची नका निघू द्या. प्रत्येक आईला सांगतो तिला बिना टिकलीची नका निघू द्या आणि बिना बांगडींची नका निघून द्या. ज्या आईला वाटतं ना माझ्या पोरीचा जगाने सत्कार केला पाहिजे, त्या आईनं या चार गोष्टी रोज पोरीला शिकवा. पण ज्या मायला आवडत नाही टिकली, ज्या मायला आवडत नाही बांगडी, ज्या मायला आवडत नाही होडणी, तिचा लोक बलात्कार करतील हे लक्षात ठेवा दादा तुम्ही. या सर्व गोष्टींचा दखल घेत असताना चोखोबाराय सांगतात, हे ज्याला समजलं नाही आणि जी लोक आविर्भावाने जगतात ते फजीतखोर असतात. अभंगाच्या.
चोखा म्हणे फजित.